मी काय म्हणतो झबरू, ओ झबरू, आपल्याला नाही का मिरच्याच्या रोपवर बरोबर लक्ष ठेवावं लागते म्हणलं. हो, कसं आपलं रोडाकाठाचं शेत आहे म्हणलं, तेच म्हणू लागलो म्हणलं.
हो ना, हो ना बाबाजी. आबाजी, मी काय म्हणतो, आपलं लक्ष ठेवणं चालूच आहे म्हणलं. हे पहा, मी काय म्हणतो, ते झाकटपडा आहे आपल्या रोजानं आणि मी आम्ही दोघं नाही का वावराची बरोबर पाहणी करायला लागलो म्हणलं, काही टेन्शनच नाही. आता कसं आहे, एवढं मोठं चणा आहे आपला, टमाट्याचं रोप आहे पुढे आपलं, हे मिरची लावलेली आहे आपली, आता हे वाढतेच मिरची म्हणलं. हा, म्हणून आपण ते चालूच आहे ना आपलं.
अरे बाबा, मी का म्हणतो, हे बा, हे मिरच्याच्या रोपमध्ये नाही का आपल्याला रातच्याने जे ढोरं वासरं येते, डुकरं येते, जनावरं, हो, रात्रीचे जंगली जनावरं, त्यासाठी आपल्याला नाही का असे पुतळे बनवून ठेवा तुम्ही पुतळे. आम्ही आहे ना आमच्या काळामध्ये काय करत होतो, शेतामध्ये असा एक माटला ठेवत होतो आणि गवताचं असं मुंडकं बनवत होतो आणि त्याच्यानंतर नाही का आम्ही त्याला एखादा आपला शर्ट फाटका, खालचा पॅन्ट फाटका, दोन काड्या बांधायच्या लंबी मस्त आणि पक्क राहून द्यायचे आणि ठिकठिकाणी असे पुतळे तयार करा, जसं की माणसाचं माणसा माणूस दिसला पाहिजे जनावराला की रचना आहे म्हणून. आणि त्या पुतळ्याजवळ एक एक आपला लाईट सोडून द्या, म्हणजे जेणेकरून त्या प्राणीला असं वाटलं पाहिजे की इथं माणूस आहे बा, म्हणून तो आपल्या मालाची नासधूस करणार नाही. म्हणून झाबरू तुला म्हणतो मी, आता दोन तीन दिवस काय करा तुम्ही या मिरचीच्या रोपमध्ये असे पुतळे तयार करा.
हो हो आबाजी, बरोबर म्हणलं तुम्ही, बरोबर म्हणलं. मी कोणाच्या तरी शेतामध्ये पाहिले होते तसे पुतळे. चला, मला वाटलं की माणसाच आहे की काय. हो, बरोबर आहे, तसे पुतळे ना तयार करावं लागते आपल्याला आबाजी. आणि ते नाही का आपल्या ठिकठिकाणी आपल्या मिरच्यामध्ये, मिरच्याच्या हे प्लॉट आहे आणि टमाट्यामध्ये दोन तीन पुतळे असे लावून द्या लागते, काटा काटानं आणि मधातनी आणि पलीकडच्या धुऱ्यानं आणि धुऱ्या धुऱ्यानं दोन तीन लावून द्या लागते. बरोबर आहे आबाजी, त्याच्यामुळे नाही का आपल्या पिकाची नुकसानी होणार नाही. बरोबर आहे.
अरे बाबा झाबरू, आमच्या काळामध्ये आम्ही लई कलाकार केल्या बाबा, आता काय सांगू तुम्हाला. आम्ही असं एक टक्कर ठेवत जाऊ आणि त्या टकरामध्ये नाही का एक असा गजाचा तुकडा बांधत जाऊ, म्हणजे जेणेकरून जर हवा आली तर ते अशा अं, आपल्या जनावरांच्या अं, आपलं असते ना गळ्यातलं ते टापर आणि त्या टिनमिनीसारखं वाजत जाय ते टन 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 टपर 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 रातच्यानं. तर त्यानं काय कसं होत जाय, ऑटोमॅटिकली आवाज येत जाय. जशी हवा सुटली तसा तो टप्पर अल्लादी आपला एका ताराने किंवा दोऱ्यानं बांधून टाकायचा आणि तो तडा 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 असा आवाज करायचा. अशा प्रकारचे आम्ही जुगाड केले, खूप जुगाड केले आणि असे पुतळे वगैरे हे शर्ट घालून असे तयार करून ठेवायचे शेतामध्ये. आता चण्यामध्ये सुद्धा आपल्याला तसंच करावं लागेल आणि आजूबाजूला तुम्ही हे पूर्ण तारं बांधा आणि चण्याच्या पूर्ण साईडला असे ते तारा आणलेले आहे शांतारामनं, ते ठेवलेले आहे ताराचे गट्टे घरी. ते ताराचे गट्टे घ्या आणि तू आणि झाकटपाड्या हे दोघं जण पूर्ण असे खुट्या राहा आणि मोठमोठे असे खुट्या राहून मस्त तीन फूट असे तारा बांधा पूर्ण, तेव्हा आपल्या चण्याची नासधूस होणार नाही.
बरोबर आबाजी, हो हो बरोबर आहे. हा हा हा, त्याला आवाज देतो लेकाला, त्याला नाही का ते कुठं आले का, त्याला आवाज देतो, काय आहे, ऐक म्हणतो इकडे सर्व कसं करावं लागते कामं लेकाचे. हा, धाकट पडायला आवाज.
अबे ओय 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 झाकट पड्या, ओ इकडे रे, इकडे इकडे. हे आबाजी काय म्हणते ऐकून घे म्हणलं पूर्ण इकडे. आ, बोला बोला ना झाबरू दादा, झाबरू दादा बोला ना म्हणलं. हा आवाज दिला तुम्ही, मी आलो ना म्हणलं, इथंच आलोच होतो, बस धुऱ्यावरच होतो म्हणलं, आलोच म्हणलं, बोला ना.
अबे होय झाकटपाड्या, मी का म्हणतो, हे पाय हे मिरचीचे रोपण हे जबरदस्त लावले म्हणलं आता आपण, हे पन्न्या आता निघते काही दिवसानं. आणि मिरचीचे झाडं म्हणलं मोठे होते म्हणलं, तिकडे टमाट्याचे वेला बांधून आहे म्हणलं आपल्या, आणि चण्याची रखवाली. आणि तुले रोज कशात द्यायला लागलो समजलं ना म्हणलं. आणि ते शांताले काही होत नाही लेगाले, आणि ते लेगाले फिरत फिरस्ती दौऱ्यावर राहते. आणि ते दोन हजार चोवीसच्या निवडणुकीतच आहे म्हणलं ते. हा हा त्याच्या भरोश्यावर तुम्ही काही शेती करू नका म्हणलं, तुमच्या दोघांच्या भरोश्यावर आता शेती आहे म्हणलं, तुम्हाला सांगा लागलो. हे लेखाचे पूर्ण चण्याले आपल्या पूर्ण तारा बांधा म्हणलं, हे पंचवीस तीस एकर चणा आहे आपला, हे पूर्ण चण्याला तारा गिरा बांधून ठेवा म्हणलं. आणि हे बघा हे टमाट्याले आणि हे इकडे पूर्ण हे च- आपले इकडे असे पुतळे तयार करा म्हणलं, कायचे याचे आपल्या अं, कपडे घ्या आणि गवताचे काळ्याचे गवताचे असे हे पुतळे तयार करा. आणि प्रत्येक ठिकठिकाणी असे वीस वीस दहा दहा फुटावर असे पुतळे तुम्ही तयार करून ठेवा म्हणलं. आणि ह्या टमाट्यामध्ये मिरचीमध्ये त्याच्यानंतर याच्यामध्ये सर्व तुम्ही तयार करून ठेवा म्हणलं पुतळे. हा मी उद्या परवा चक्कर मारतो, नंतर पाहतो, तुम्हाला सल्ला देतो म्हणलं जमले की नाही जमले.
हो ना हो ना आबाजी, काय काही हरकत नाही, काही हरकत नाही. मी काय म्हणतो भाऊ, झाबरूदा सोबतच हाव ना म्हणलं, मी मी तर कोणतंही काम करायला तयार आहो, काही विशेष नाही म्हणलं, मला काही टेन्शनच नाही म्हणलं. मी किती वाजता तयार राहतो म्हणलं, मला काय मजुरेन मजुरेन मतलब आहे म्हणलं. मग काय तर त्या दिवशी शिव शिवलाल भाऊले तुम्ही पाईप आणायला लावले राजा होते, काय सल्ला न सल्ला काढते म्हणलं, ते काहीच करत नाही म्हणलं काम म्हणलं. मग काय तर त्याला सांगितलं म्या, असं असं करावं लागते म्हणलं. ते म्हणे मी काय म्हणे मी दोन दिवसच रोजाना हा म्हणे तुमच्या पाईप आणायला आणि हे ते करायले, मग नंतर काही येत नाही म्हणे. मी म्हणे लेकाचा निवड काम चुकाड्या आहे लेकाचा, ते काही जमत नाही त्याले, त्याला जमत नाही म्हणलं. तर दोन एकर वावर गेला म्हणलं असंच म्हणलं. अरे बुवा झाकट पड्या, मी का म्हणतो एक काम करणं, आपल्याला त्याच्याशी काही घेणं नाही ना, त्याला आपण दोन तीन दिवस रोजानं लावलं होतं. आपल्याला शांताराम काकांनी सांगितलं होतं की रोजानं लाव एखादा व्यक्ती, मग तो वेळेवर भेटत नव्हता. तर आता ते सांग कामे आहे ते कसं तरी कामपाड्या आहे, ते कामपाड्या माणसाला आपण लावून टाकलं होतं. तर आता एक काम कर, आता तू मी आणि आपण दोघं, आणि नंतर आबाजी आपल्याला सल्ला देतेच म्हणलं, अशा प्रकारचे आपल्याला शेतासाठी कामं करायचे आहे आणि ते तारा बांधायचे आहे म्हणलं. ताराचा गट्टा आणून ठेवलेला आहे, आपल्याला खुट्या तोडा लागते, खुट्या बनवा लागते आपल्याला, तीन तीन फूट उंची आपल्याला, तीन साडेतीन फूट आपल्याला उंची तारा बांधा लागते म्हणलं. हा तेच म्हणू लागलो म्हणलं, असे आबाजी सांगत होते म्हणून तुला बोलावलं मी, आवाज दिला म्हणलं इकडे इकडे तिकडे तिकडे. तू तिथं विहिरीवर काय करायला लागला होता का? टमाटे पाहा लागला होता का झाडाला? सध्या टमाटे लागलेच नाही. बरं बरं बरं, काही हरकत नाही ना, काही हरकत नाही, मी तर कोणत्याही कामाला तयार आहो, काही विषय नाही. चला मग काय तर, चला चला मग तेच म्हणू लागलो. आबाजी तुम्ही काही टेन्शन घेऊ नका म्हणलं, मी हा म्हणलं झाबरुदा सोबत, झाबरुदा आणि आम्ही दोघंच करून टाकतो म्हणलं हे कामं, हे काही एवढं विषय नाही म्हणलं. हो हो मग काय तर आता तुम्ही आयडिया दिल्यावर आम्हाला ते आयडिया येतेच म्हणलं, काही विषय नाही. दोन दोन काळ्या रवाच्या आणि मस्त पाय उभे करायचे, हात उभे करायचे, गवत गवत बांधायचं मस्त, आणि ते काही टेन्शन नाही म्हणलं, करतो म्हणलं आम्ही झाबरुदा आणि मी आता करतो, त्याच कामाला लागतो आम्ही. आता दोन तीन दिवसात टप्पे आमचे टप्पे झाले का मग बस.
अबे ओय झाकट पड्या, मंतर नको मारू ले का माझ्या समोर म्हणलं एवढं. हं, मी का म्हणू लागलो तुले? हा, मी करतो आणि तू करतो असं नाही, ते करावंच लागते म्हणलं तुले, ते सांगा लागलो म्हणलं तुले. हा, मंतर नको मारत जाऊ ना माझ्यासमोर, मला माहित आहे ना तू झाकट पडतो कोणत्याही कामाले. अबे झाकट नको पाडत जाऊ, झाकट पाड्या नाव आहे तुला, झाकट नको पाडत जाऊ. हा, पटकन ते कामं उद्या सकाळी तुम्ही तारा आणा आणि ते पुतळे बनवा आणि हे सर्व आपल्या चण्यामध्ये आणि याच्या मिरचीमध्ये, मिरचीच्या रोपमध्ये, टमाट्यामध्ये सर्व उभे करा. कारण हे जनावर आले नाही पाहिजे, नासधूस झाली नाही पाहिजे, त्यासाठी आपण हे अ- अशी अक्कल आणि शक्कल लढत आहो म्हणलं, म्हणून म्हणू लागलो तुम्हाला लेका जा. नाही तर जास्ती गोष्टी गोष्टीत नाही तू मस्त माझ्या झाबरूले हे करते म्हणलं, झाबरू बरोबर काम करते म्हणलं आमचा, म्हणलं झाबरू जुना गडी आहे म्हणलं आमचा.
ठीक आहे ठीक आहे आबाजी, आम्ही चल रे ए, झाकट पड्या चल, आपण तोपर्यंत ते कामं करू म्हणलं. तिकडचे ते धुऱ्याचे आपण हे करून टाकू, खोट्या गिट्या राहू आणि हे वेळू इकडचे, आणि ते दोरी आणा सांगितलं होतं तुला, आणलं का? हो, ते सर्व आपण व्यवस्थित करू. चल रपकन, आबाजी बसते तिथं विहिरीजवळ. ठीक आहे आबाजी, तुम्ही बसा म्हणलं तिथं विहिरीजवळ जा म्हणलं, टमाट्याच्या तिथं खोपडीजवळ, मी तिथं येतो म्हणलं, आम्ही दोघं इकडून धुऱ्याहून येतो म्हणलं. चला म्हणलं समोर जाऊ.
ते बरं बा, कामाला हायगी नाही करायची म्हणलं, तेच सांगा लागलो. बरं झालं मग चक्कर राहते म्हणून लेखो, नाही तर बस तुम्ही तर बस दिवसच घालसान. पटा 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 कामं निपटवायचे आपल्याला. हा, तेच म्हणू लागलो. चला या म्हणलं मग पटकन या तिथं, मी जातो म्हणलं, या तुम्ही.